नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग अकरा. लंच टाईम आवरून दोघेही आपापल्या डेस्कवर निघून आले. सानवीचा अजूनही रिप्लाय आला नव्हता. अस्वस्थ होत तो कामाला लागला. अंश त्याचं काम होतं म्हणून राजकडे आला. आज ऑफिसला आल्यापासून राज तसा शांत शांत होता. राज, ही लिस्ट रेडी झाली असेल तर त्याची एक कॉपी मला दे. लिस्टनुसार मला चेक करून घ्यावं लागेल. अंश त्याला म्हणाला. तुला पाच मिनिटात लिस्ट देतो. राज शांतपणे म्हणाला. राज, any problem? काही झालंय का? घरी काही प्रॉब्लेम झालाय का? अंशने काळजीने विचारलं. I am sorry Ansh. Raj भरल्या डोळ्यांनी म्हणाला. तू जरा एक मिनिट इकडे ये. अंशने त्याचा हात धरला आणि त्याला बाजूला घेऊन गेला. काय झालंय? तू मला सॉरी का म्हणतोयस? अंशने न समजून विचारलं. गेले काही दिवस मी पियाच्या नादाला लागून तुमच्याशी खूप चुकीचं वागलो. स्पेशली आरवसोबत. मी खूप स्वार्थी झालो होतो अंश. जेव्हा पियाने आरवला ती अट घातली तेव्हा मला खूप आनंद झाला होता. मला माहीत होतं आरव पियासाठी काहीही करू शकतो. आणि हे देखील तितकंच खरं होतं की आरवने सानवी मॅमसोबत लग्न केलं तर तो पियाकडे कधीही परत येणार नाही. कारण त्याची फॅमिली. यात मी माझा फायदा बघितला आणि पियासोबत जवळीक वाढवली. पण म्हणतात ना, तुम्ही जसं इतरांसोबत वागता तसंच तुमच्यासोबत घडत असतं. माझं देखील तसंच झालं. पियाने मला सरळ सरळ नाकारलं. इतकंच नव्हे, माझ्या परिस्थितीचा देखील अपमान केला. राज सांगू लागला. राज, आपण खूप साध्या घरातून आलेली माणसं आहोत. आपल्या आईवडिलांनी खूप कष्टाने आपल्याला वाढवलं. तुला हेही माहीत आहे की इथे आल्यावर आरवने आपल्याला खूप साथ दिलीय. आरवची फॅमिली कंडिशन आपल्यापेक्षा नक्कीच बेटर होती, आजही आहे. असं असताना तू पियाच्या नादी लागून आरवला तोडणं किती योग्य आहे? त्याउपर जी मुलगी आठ दहा वर्ष एका मुलासोबत रिलेशनशिपमध्ये राहून त्याची होऊ शकली नाही. ती तुझी आठ दहा दिवसात होणार आहे का? अंश म्हणाला. सॉरी यार, माझ्या लक्षात नाही आलं. राज म्हणाला. तुझ्या नाही आलं पण माझ्या आलं ना. तू जी नवीन बाईक घेतलीस त्यासाठी कर्ज उचललं आहेस. काही गरज होती का त्या बाईकची? तुझ्याकडे नव्हती का बाईक? मी तुला म्हणालो होतो आपण तुझ्यासाठी छोटा का होईना फ्लॅट बुक करू. ते नाही मनावर घेतलं तू. राजश्रीसारख्या चांगल्या मुलीला नाकारलंस. अंश बोलून गेला. अंश. राज म्हणाला. अजूनही वेळ गेलेली नाहीये राज. अंश म्हणाला. आरव चिडला असेल माझ्यावर. राज बोलला. त्याचं सध्या सगळीकडे मरणं सुरू आहे. तो काय तुझ्यावर चिडणार? सावर स्वतःला. आम्ही कायम तुझ्यासोबत आहोत. चल कामाला लागू. अंश त्याला आत घेऊन आला. संध्याकाळ झाली तरी सानवीचा काहीच रिप्लाय नव्हता. आरव क्षणाक्षणाला अस्वस्थ होत होता. नाईलाजाने तो तिला भेटायला तिच्या केबिनमध्ये गेला. त्याने डोअरवर नॉक केलं. Yes, come in. ती समोर पाहत म्हणाली. तिने परवानगी दिली तसं तो आत निघून आला. आरवला पाहून तिला आश्चर्य वाटलं. तुम्ही? तुम्ही अचानक कसे काय आलात? त्याला आलेलं पाहून तिला आश्चर्य वाटलं. तुला भेटायला आलोय. कधीचा मेसेज केलाय तुला, तू रिप्लाय नाही दिलास. आरव म्हणाला.
हे विचारायला आलाय तुम्ही? सानवी म्हणाली. हे महत्त्वाचं नाहीये का? तो बोलला. मी कामात होते. ती नजर फिरवत म्हणाली. एका मेसेजचा रिप्लाय नाही देता येत आता तुला? त्याने नजर रोखत विचारलं. आरव, मूड नाहीये माझा. ती अस्वस्थ होत म्हणाली. काय झालं तुझ्या मूडला? आरव म्हणाला. नंतर बोलूया ना आपण. मला खूप काम आहे. ऑलरेडी उशीर होणार आहे मला. सानवी म्हणाली. ठीक आहे, तू तुझं काम आवर. मग निघू आपण. मी वाट पाहतोय. आरव म्हणाला. तुमचं आवरलं असेल तर तुम्ही निघालात तरी चालेल. माझं बरंच काम पेंडिंग आहे. कदाचित सकाळही होऊ शकते. ती म्हणाली. ठीक आहे, मग आपण सकाळी निघू. मी पण काम करत बसतो. तो हट्टाने म्हणाला. का हट्ट करताय तुम्ही आरव? मला एकटीला राहायचंय. प्लीज समजून घ्या. आता मला कुणीही माझ्यासोबत नकोय. ती चिडत म्हणाली. तिला खूप त्रास होत होता. सध्या जे काही चालू आहे त्यामुळे अपसेट झाली होती ती. लग्न ठरल्या दिवसापासून तिच्यात आणि आरवमध्ये काहीच ठीक नव्हतं. जेव्हा कधी सगळं व्यवस्थित चालू आहे असं वाटायचं तेव्हा काहीतरी घडायचं ज्यामुळे सगळंच स्पॉईल व्हायचं. ठीक आहे. तो नाराज होत म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो गेला तसं ती चेअरवर रेलली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मनातून खूप त्रास होत होता. तिला आरव हवा होता. पण जबरदस्तीने नाही तर मनापासून. आरव डेस्कवर निघून आला. खूप अस्वस्थ झाला होता तो. ती दुखावली गेलीय हे स्पष्ट दिसत होतं. काय केलं पाहिजे म्हणजे तिला ठीक वाटेल त्याला कळत नव्हतं. तो नाईलाजाने उठला आणि घरी जायला निघाला. तिने स्पष्ट सांगितलं होतं की तिला तो आता तिच्यासोबत नकोय. त्यामुळे तिला त्रास होईल म्हणून तो घरी जायला निघाला. लिफ्टने तो पार्किंग एरियात निघून आला. तो आपल्याच विचारात चालत होता. मिस्टर आरव, लग्नाची तयारी कुठपर्यंत आलीय? त्याच्या कानावर आवाज पडला. तिचा आवाज ऐकून त्याची पावलं जागीच स्थिरावली. तुला काय करायचंय? त्याने प्रश्न केला. असं कसं? माझ्यासाठी तू हे लग्न करायला तयार झालास म्हणजे चौकशी नको करायला? पिया उपरोधाने म्हणाली. काही गरज नाहीये पिया. तुझ्यासाठी मी हे करतच नाहीये. तुझी तेवढी पात्रता नाहीये की तुझ्यासाठी मी काही करावं. आरव उसळून म्हणाला. आरव, काय बोलतोयस तू हे? पिया चिडून म्हणाली. मी योग्य तेच बोलतोय पिया. तसंही आपले मार्ग वेगळे झालेत. त्यामुळे आपण न बोललेलं बरं. तुझ्यामुळे मला जो मनस्ताप होतोय ना तो नकोसा वाटतोय आता. तू तुझ्या रस्त्याने जा, मी माझ्या. आरव म्हणाला. तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? तू फक्त माझा आहेस आरव. मी तुला माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही. पियाने आरवची कॉलर धरत त्याला जवळ ओढलं. नेमकं तेव्हा सानवी लिफ्टमधून बाहेर आली. त्या दोघांना इतक्या जवळ पाहून तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. तिला इथे पाहून आरवही चपापला. त्याने पियाचा हात बाजूला सरकवला. सानवीने पटकन मान फिरवली नि ती तिच्या गाडीकडे निघून गेली. सानवी. त्याने तिला हाक मारली. पण तिने त्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलं नाही. तिचं मन आतून तुटलं होतं. डोळे भरून आले होते. तिने गाडीत बसून गाडी स्टार्ट केली आणि बाहेर पडली. Shit man. Aarav चांगलाच खवळला. आरव, रिलॅक्स. Don't worry. ती काही तुमचं लग्न मोडत नाही. कारण मी ते होऊ देणार नाही. पिया खुनशी हसत म्हणाली.
विषभत्सा आहेस पिया तू. तिला त्रास द्यायच्या नादात तू मला हर्ट करतेस हे देखील तुला कळत नाहीये. का प्रेम केलं मी तुझ्यावर? पश्चाताप होतोय मला Piya. I hate you. I hate you so much. आरवने तिला उडवून लावलं आणि तो बाईक स्टार्ट करून निघून गेला. सानवीने गाडीला स्पीड दिली आणि गाडी हॉस्पिटलकडे घेतली. तिच्या वडिलांना अटॅक आल्याने ती तिकडे जायला निघाली होती. आधीच बाबांचं टेन्शन आणि आता तिच्या नजरेसमोर जे काही घडलं, तिने जे काही पाहिलं त्यामुळे तिच्या पायाखालची जमीन सरकली. असं वाटलं कुणाची नजर लागली तिच्या सुखी आयुष्याला. तिने मनाशी निर्धार करत आरवच्या आईला फोन फिरवला. एक दोन रिंगनंतर त्यांनी कॉल रिसीव्ह केला. हॅलो सानवी, बोल ना बेटा, कशी आहेस? आई म्हणाल्या. आई, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. प्लीज तुम्ही माझ्यावर रागावू नका. पण. सानवी म्हणाली. पण काय बेटा? मी का तुझ्यावर रागवेन? काही झालंय का सानवी? त्यांनी काळजीने विचारलं. आई, मी आरवसोबत लग्न करू शकत नाही. माझा या लग्नाला नकार आहे. ती एका दमात बोलून मोकळी झाली. काय? सानवी, काय झालं बेटा? आरव तुला काही बोलला का? तुमची भांडण झाली का? आईंनी शंकेने विचारलं. असं काही नाहीये आई, पण मी हे लग्न करू शकत नाही. I am sorry. एवढं बोलून तिने कॉल कट केला आणि गाडी हॉस्पिटलकडे वळवली.
भाग लवकर टाकायचा होता म्हणून थोडा छोटा झाला आहे. पुढचा भाग नक्कीच मोठा येईल.